नमस्कार माझ्या लाडक्या मित्र आणि मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर पहा, आज मी तुम्हाला माझ्या घरातलं म्हणजे माझ्या घरामध्ये काय काय आहे, माझं घर कसं आहे ते मी दाखवणार आहे. तर पहा, आपण पहिल्यांदा स्टार्ट करूया देवघरापासून. तर पहा, हे आमचं देवघर आहे. याच्यामध्ये सिद्धिविनायक गणपतीची गणपतीचा फोटो आहे आणि काळूबाईचा फोटो आहे. तर पहा, अशा पद्धतीने आमचं हे देवघर आहे. आणि इकडे बाळूमामांचा फोटोसुद्धा आहे. इकडे स्वामी समर्थ, मारुतीराया आणि रसाळ महाराजांचा फोटो आहे पहा. आणि इकडे असा टी व्हीचा सेट आहे. आमच्या बिल्डिंगचं बाहेरून काम केलं होतं, पण तरीसुद्धा पाणी येत आहे. बाहेरून काम केल्यानंतर आम्ही सुद्धा आमच्या घरातलं काम केलं, कलर वगैरे दिला, पण हे पहा, पावसामुळे हे पूर्ण खराब झालेलं आहे. पहा, हे सर्व खराब झालेलं आहे. हे पहा, ही माझी पं पणजी सासूबाई आहे, मा म्हणजे माझ्या सासऱ्यांची आई. तर पहा, अशा पद्धतीने हे आमचा वन रूम किचन आहे आणि हे हॉलमधलं आहे. तर पहा, इकडे सर्व सामान भरून ठेवलेलं आहे. माझ्या सासूबाईंना घरामध्ये सामान असं भरपूर लागतं. तर पहा, इकडे शौर्याचा लहानपणीचा फोटोसुद्धा आहे. पहा, आज काय दोन तीन दिवस झाल्यापासून खूपच पाऊस चालू आहे, तर त्याच्यामुळं हे पहा, कपडे अशा पद्धतीने घरामध्ये सुकवले जातात. हे आमचं बाथरूम हे आमचं बाथरूम. आणि हा आहे किचन रूम.
पहा, किचनमध्ये सुद्धा सर्व कडधान्य वगैरे सर्व भरून ठेवलेलं आहे. आज मी दुकानावर गेले नव्हते, त्याच्यामुळं आज स्वयंपाक लवकरच बनवला. तर पहा, इकडं घरी बनवलेलं लोणचंसुद्धा आहे, ॲक्वास्वेअरसुद्धा आहे. आणि इकडे पहा, अशा पद्धतीने डबे ठेवण्यासाठी मांडणी बनवलेली आहे. आणि इकडे फ्रीज, वॉशिंग मशीन. घरामध्ये कितीही फर्निचर वगैरे बनवू द्या, तरीसुद्धा आपली सवय काही जातच नाही. फ्रीजवरती असं सामान ठेवलंच जातं. तुमच्याकडे सुद्धा असं ठेवलं जातं का? तर कमेंट करून नक्की सांगा. तर पहा, इकडे वॉशिंग मशीन आहे. आणि आज माझ्या सासूबाईंनी fruit सुद्धा आणलेलं आहे. आणि इकडे वरती पाण्याची टाकी आहे, अकराशे लिटरची पाण्याची टाकी. तर पहा, आज जेवणामध्ये काय काय बनवलेलं आहे. मसाले भात, मुगाचं कालवण आणि इकडे पहा, मला आणि माझ्या सासूबाईंना एकादस आहे, तर त्याच्यामुळं खिचडी बनवलेली आहे. अशा पद्धतीने हे आमचं घर आहे. माझं घर कोणाकोणाला आवडलं तर कमेंट करून नक्की सांगा.